एकाच बेडवर दोन रुग्णांवर उपचार, ही परिस्थिती आहे मुंबईतील KEM रुग्णालयाची. व्हिडिओ पाहिलात तर लक्षात येईल की रुग्णांवर काय परिस्थिती ओढावली आहे आणि यातूनच रुग्णालयाच्या वास्तवाचं भीषण दर्शन होतं. KEM रुग्णालयाचा हा 4A क्रमांकाचा वॉर्ड आहे, जिथं एकाच बेडवर दोन रुग्णांना उपचार घ्यावे लागत आहेत. दुसरा त्यांच्यासमोर काहीच पर्याय नाही. हीच परिस्थिती लक्षात आल्यानंतर स्थानिक आमदार अजय चौधरींनी थेट रुग्णालय गाठलं आणि स्वतः परिस्थितीचा आढावा घेतला. त्यानंतर रुग्णालय प्रशासनाला झापलं.
ते दोन का आहे ते सांगतो तुम्हाला, कारण आपल्या ते मेडिसिनच्या पेक्षा जास्ती सुपर स्पेशालिटीची आपल्या पेशंट जास्त असतात, त्याच्यामुळे आपल्याला ते दोन घ्यायला लागतं. तिथे सुपर स्पेशालिटी
मला एक सांगा, मला TB झालाय, याला कॅन्सर झालाय, आम्ही दोघं एकमेकांच्या जोडीला तुम्ही आणून झोपवले, काय होणार? एकमेकाचं इन्फेक्शन नाही होणार? तो रुग्ण बरा होणार का त्याची प्रकृती अधिक खराब होणार? कुठली पद्धत आहे? तंबू ठोकलात ना करोडो रुपयाचा, करोडो रुपयाचा तंबू ठोकलात ना, 20 करोड रुपये खर्च केले स्थापना दिनाला, स्थापना दिनाला.
हे पण आपण नवीन हे
मग लोकांना तसा तो तंबू एसी होता तिथे बेड टाकायचे, कोरोनामध्ये आपण केलं होतं,
आपण ते ह्याच्यामध्ये ते
आपण करू शकतो. कोरोना जसा एसी तंबू फंक्शन करता केला तसा
ग्राउंडवर कसं ग्राउंडवर आपण ग्राउंडवर त्या
ज्याप्रमाणे कोरोना तंबू ठोकून रुग्णांवर उपचार सुरू होते, त्याप्रमाणे तंबू ठोकून रुग्णांना सेवा द्या, पण असे एकाच बेडवर दोन दोन जण ठेवू नका, असंही चौधरी यांनी प्रशासनाला सुनावलं.
मी आज KEM रुग्णालयामध्ये वॉर्ड क्रमांक 4A मध्ये माझ्या मतदारसंघातील एका पेशंटला पाहायला गेलो होतो आणि ज्यावेळी मी वॉर्डमध्ये गेलो त्यावेळी जे दृश्य पाहिलं अतिशय विदारक असं दृश्य होतं. प्रत्येक कॉटवर म्हणजे त्या पूर्ण वॉर्डमध्ये संपूर्ण जेवढे बेड आहेत त्या सगळ्या बेडवरती दोन दोन पेशंट ठेवण्यात आले होते. मी पूर्ण स्टाफ नर्सना बोलवले, त्यांच्याशी चर्चा केली. म्हणाले साहेब गेले आत्ताच नाही, गेले 15-20 दिवस अशीच परिस्थिती आहे, प्रत्येक बेडवरती दोन दोन पेशंट ठेवण्यात आलेले आहेत. आम्ही प्रशासनाला कळवलं, परंतु याची दखल कोणी घेत नाही. मला तिथे डॉक्टर देसाई भेटले, मी त्या देसाई साहेबांशी बोललो, म्हणजे काय परिस्थिती आहे? बोलले ना पेशंट जास्त आहेत आणि त्यामुळे वॉर्ड कमी पडतोय. त्यांना सांगितलं की KEM रुग्णालयाच्या स्थापना दिनावरती करोडो रुपये आपण खर्च केले, मग जो काय तो तंबू बनवला होता एअर कंडिशन, तिथे पर्याय व्यवस्था करायची, कारण आपलं रुग्णालय शेवटी दायित्व आपलं की रुग्णसेवा, रुग्णांना सुविधा देणं हे आपलं कर्तव्य आहे.
आणि जर असे दोन एकेका बेडवरती दोन दोन पेशंट संपूर्ण वॉर्डभर आपण ठेवणार असाल तर आपण या रुग्णांच्या आरोग्याशी खेळतोय. कारण प्रत्येक रुग्णाला कुठला ना कुठला आजार आहे. एखादा TB असणारा रुग्ण त्या एखाद्या रुग्णाच्या शेजारी तुम्ही ठेवलाय तर नक्कीच त्या शेजारच्या रुग्णालयाला नसलेला आजार देखील होणार आहे.
खरं तर नुकताच KEM रुग्णालयाचा शताब्दी सोहळा पार पडला. अगदी मोठ्या थाटात त्याचं सेलिब्रेशनही झालं, खर्चही झाला. पण रुग्णांची जर अशी परवड होत असेल तर अशा शताब्दी सोहळ्यांचा काय तो उपयोग? आता तरी यावर तातडीनं उपाययोजना होणार का हे पाहावं लागेल.